भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष मी स्वतः अभिलाल दादा देवरे आज 2 दिवसापासून सर्व धर्मीय तरुण पिढीच्या भविष्यासाठी सुट्रेपाडा पुण्यनगरीमध्ये अन्न, पाणी, औषध त्याग, अमरण उपोषण करत आहे. एवढंच काय, माझ्या परिवाराचा त्याग करून ते उपोषण फक्त तरुणांच्या भविष्य बरोबर तर संविधान बचवण्याचा खूप मोठा मोलाचा वाटा. कारण या देशाचा बाप शेतकरी आणि सर्व महापुरुष तसेच माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्वांची माय माझी आई सांगते असर माय, हे सर्वांची माय भारतीय राज्यघटना यांच्यावर विश्वास ठेवून काँग्रेस काळामध्ये 12वी व पदवीधर तरुणांना वस्ती शाळामध्ये, जिल्हा परिषद शाळेत त्यांना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन कायम नोकरी मिळते. आणि आजचं सरकार राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेब, युवा कौशल्य मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझ्या राज्यातल्या तरुणांना खोटे आश्वासन दिले. पण मी त्याला एकच म्हणतो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संविधानिक पदावर असणारा मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन हे एका जीआरपेक्षा कमी नाही. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी देशाचे पंतप्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब 3.5 कोटी तरुणांना रोजगार उपलब्ध करून देतो, हे एक परिपत्रकापेक्षा कमी नाही. कारण संविधान पदावर दिलेला शब्द याला आम्ही संविधान मानतो. कारण माझा भारत देश भारतीय राज्यघटनेवर विश्वास ठेवतो. अभिलाल दादा देवरे भारतीय राज्यघटनेवर विश्वास ठेवतो.
मला एकच विनंती करायची शासनाकडे, मी अन्न पाणी त्याग अमरण उपोषण करत आहो आणि या उपोषणाच्या स्थळी माझी एकच मागणी आहे, 1,34,000 तरुणांना तुम्ही 11 महिन्यापासून मला स्वतःला आणि माझ्या लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींना जिल्हा परिषद शाळेत तर अनेक आस्थापनामध्ये 334 दिवस प्रशिक्षण दिलं. मी स्वतः वर्ग शिक्षक म्हणून तिसरीचा वर्ग सांभाळला. आम्हाला वस्ती शाळेच्या कायद्यानुसार तुमच्या दिलेल्या शब्दानुसार आणि माझ्या बापाने दिलेले कलम, कलम क्रमांक 14, 16, 19, 21, 23, 39, 41 या कलमांच्या आधारावर आम्हाला ज्या आस्थापनावर आहोत त्या आस्थापनावर 1,34,000 तरुणांना परमानंट नोकरी द्यावी. मी स्वतः कामगार कायद्यामध्ये बसलो आहो आणि माझ्यासोबत शासनाने, राज्य शासनाने सांगितलं 10 लाख तरुणांना रोजगार देतो, तो सुद्धा पूर्ण करावा. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आम्ही 3.5 कोटी तरुणांना रोजगार देतो, तो सुद्धा पूर्ण करावा. अन्यथा जगाच्या इतिहासामध्ये सुट्रेपाडा पुण्यनगरी त्या जगाच्या पाठीवरती संविधानिक लढाई लढण्यासाठी एक 34 वर्षाचा तरुण संविधान मान्य नाही या शासनाला असं जाहीर आव्हान या जगाला दाखवून देईल. जर 150 वर्ष राज्य करणारे का इंग्रज आणि यांच्या विरोधात आपला देश स्वतंत्र झाला पाहिजे असं आपल्या महापुरुषांनी लढा दिला. महात्मा गांधींनी आंदोलन केले, त्यांना सगळ्या महापुरुषांनी साथ दिली. एवढंच काय, त्यांनी उपोषण केले आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळू शकतं. मी स्वतः अभिलाल देवरे माझ्या पुण्यनगरी गावामध्ये सुट्रेपाडा आणि अनंतखेडा या गावात अमरण उपोषण करत आहोत. मला का स्वातंत्र्य मिळत नाही ही मोठी खंत वाटते. जर या शासनाला जर स्वातंत्र्याची लढाई मान्य असेल, या शासनाला संविधान मान्य असेल, या शासनाला माझा बाप शेतकरी मान्य असेल, तर आम्ही त्यांचे पुत्र आहोत. आम्हाला सुद्धा संविधानिक मार्गाने दिलेला शब्द पूर्ण करावा, अन्यथा जगाच्या पाठीवरती अभिलाल देवरे या शासनाला संविधान मान्य नाही असा इशारा देत आहोत. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी
संविधान संविधान संविधान
जिंदाबाद. जिंदाबाद. जिंदाबाद.